पाहूयात विस्तृत बातम्या. चौतीसशेपेक्षा एफ आर पी कमी असणाऱ्या साखर कारखान्यांनी पस्तीसशे रुपये द्यावे आणि ज्या कारखान्यांची एफ आर पी चौतीसशेपेक्षा जास्त आहे अशा कारखान्यांनी एफ आर पी अधिक शंभर रुपये द्यावेच लागेल आणि याबाबत सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी बारा तारखेपर्यंतची मुदत मागितलेली आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. या बैठकीसाठी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यापैकी शे शेतकरी संघटनेचे नेते व साखर कारखान्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. ऊसाची एफ आर पी ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आहे, त्यामुळे एफ आर पीमध्ये बदल करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, त्याच्याबाबत न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत, असे सांगून माजी खासदार राजू शेट्टी पुढे म्हणाले, यापूर्वी सांगली जिल्ह्यातील दालमिया राजाराम बापू कारखान्यांची तीन युनिट आणि महात्मा या पाच साखर कारखान्यांनी तुकड्या तुकड्याने एफ आर पी दिली होती. त्यांच्याकडील अकरा कोटी रुपये थकीत एफ आर पीची रक्कम त्वरित शेतकऱ्यांना देण्यात यावी, असेही माजी खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितले.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये तीन मुद्द्यावर प्रामुख्यानं चर्चा झाली. पहिला मुद्दा असा होता की एप्रिल दोन हजार पंचवीसला मुंबई उच्च न्यायालयानं एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार दोन हजार बावीसला जो ज्या त्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं ऊसाचा एफ आर पी ठरवायचा जो काही निर्णय झालेला होता तो उच्च न्यायालयानं पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे ज्या तारखेला तो शासन निर्णय केला त्या तारखेपासून रद्दबातल केला आणि त्यामुळं साखर कारखान्यांनी पुन्हा एकदा आपल्या साखर कार ऊसाची एफ आर पी मागच्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं तयार काढावी आणि त्याचा हिशेब हिशेब करावा आणि कमी दिलेले असतील पैसे तर पंधरा टक्के व्याजाचा हिशेब करून ते पैसे व्याजासकट शेतकऱ्याला द्यावेत असा आदेश दिलेला होता. कोल्हापूर विभागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले आठ आणि सांगली जिल्ह्यातले पाच असे तेरा कारखाने असे निघाले की त्यांनी त्यांच्याकडं आज एफ आर पी थकीत दिसते आहे. साखर आयुक्तांच्याकडे दोन सुनावण्या झाल्या आहेत, तिसरी सुनावणी दहा तारखेला आहे आणि त्याच्यामध्ये ते द्यायचे आहेत. सांगली जिल्ह्याचे अकरा कोटीची एकूण थकबाकी आहे, त्यापैकी तीन साखर कारखाने हे राजाराम बापू साखर कारखान्याचे तीन युनिट आहेत, एक आहे तो हुतात्मा आणि एक आहे तो दालमिया. अशा पद्धतीने हे पाच कारखान्यांची थकीत एफ आर पी अकरा कोटी आणि वरती काहीतरी लाख आहे आणि ती दहा ऑक्टोबरच्या सुनावणीनंतर तातडीनं शेतकऱ्यांना द्यावीत याबद्दल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. जिल्हाधिकारी म्हणून आपण काय त्याच्यामध्ये भूमिका घेणार आहे असं विचारलं, त्यांनी सांगितलं की साखर आयुक्ताचा निर्णय झाला तर लगेच आम्ही अंमलबजावणी करण्यासाठी हे करू, कारण थकीत एफ आर पी म्हणजे ते सरकारचं देणं म्हणजे त्यांना आर आर सी करावी लागेल आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करावी अशी आमची अपेक्षा आहे. नंबर दोन, अशी चर्चा झाली की आता एफ आर पी शेतकऱ्यांना देत असताना आज जर सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक साखर कारखान्याची एफ आर पी बघितली तर ती चार हजार तीनशे चार हजार चारशे रुपये अशी दिसते, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यातून जेव्हा तोडणी आणि वाहतूक वजा जाते तेव्हा ती कुठेतरी बत्तीसशेच्या आसपास तेहतीसशेच्या आसपास येते. कारण साखर कारखान्यांनी एका टनापाठीमागं साडेनऊशे पासून अकराशे पर्यंत तोडणी वाहतूक दाखवली आहे. ही अवास्तव आहे आणि यामुळं शेतकऱ्याला जो कायदेशीररित्या ऊसाचा भाव मिळतो त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे रुपयाचा हे घट व्हायला लागलेली आहे. उदाहरणार्थ साखर कारखान्यांना केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं मिळून पंचवीस किलोमीटरच्या परिघामध्ये दुसरा कारखाना काढला जाणार नाही अशी संरक्षण दिलेलं आहे, हमी दिलेलं आहे. कारण त्यांचे जे काही सभासद आहेत, त्यांचे जे काही कार्यक्षेत्र आहे ते त्या पंचवीस किलोमीटरच्या.
अ, सगळ्यात अ, पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की आजची जी बैठक आहे ते अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि तसं म्हटलं तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तरं देऊन समन्वयाने आजची बैठक पूर्ण झालेली आहे. मान्य अ, राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे जे एम डी आले होते आणि प्रतिनिधी आले होते, या सर्वांनी एकमेकांची भूमिका समजून घेतली, समस्याही समजून घेतल्या, प्रश्नही समजून घेतले आणि त्याची कायद्याच्या परिभाषेत मिळणारी उत्तरं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर का वाढीव दर देता येईल का याच्याबद्दल सुद्धा बराच होकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये ठरलेला फॉर्म्युला शेट्टी साहेबांनी जो सांगितला तर त्याच्यावर सगळं सर्व एम डीज आणि कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांशी बोलून बारा तारखेपर्यंत आम्ही त्याच्यात निर्णय देतोच. त्याचबरोबर असंही झालं की दहा तारखेला मान्य साखर आयुक्त महोदयांकडे एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये याबाबत चर्चा होणार आहे. मला असं या अनुषंगाने आपल्याला सांगावंसं वाटतं की, अ, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली राखावी हे आवश्यक आहे आणि ती अबाधित राखली तरच रस्त्याची वाहतूक व्यवस्थितपणे चालू राहते आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा न्याय हक्क मिळतो. आज सर्व कारखान्यांनी असं मान्य केलं की पंचवीस किलोमीटरच्या परिसरातील जर का शेतकऱ्यांनी थेट कारखान्यामध्ये जर का ऊस घातला तर जो एफ आर पीचा दर आहे तो संपूर्णतः त्यांना देण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कुठल्याही वाहतूक तोडणीचा खर्च, अ, अ, वजा केला जाणार नाही. या, याबाबत सर्व, सर्व कारखान्यांनी एकमताने सांगितलं आणि त्याला शेतकरी संघटनेनेही दुजोरा दिला. अ, मला असं वाटतं की बारा तारखेपर्यंत, अ, सांगली जिल्ह्यातला हा जो दराबाबतचा प्रश्न आहे त्याच्यात अंतिम निर्णय होईल आणि तो शेतकऱ्यांना हिताचा ठरेल, कारखानदारांना हिताचा ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इथं ऊसाचे जे, अ, इकॉनॉमी आहे, हां, त्या वाढीला त्याचा नक्कीच मदत होईल.